आंबेडकरवाद ही जगाची संपत्ती. मी नेहमी म्हणतो की आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकरवाद आता काय नुसत्या महाराष्ट्राचा, देशाचा विषय नाही राहिला, ती जगाची विचारधारा, जगाचं तत्वज्ञान झाले आहे. जसं भगवान बुद्धांचा धम्म साऱ्या जगानं स्वीकारला, सारं जग बुद्ध धम्माकडं आशेन मोठे आशेनं पाहत आहे. जसं भगवान बुद्धांचा धम्म जगामध्ये पसरला, जग ते स्वीकारत आहे, तसंच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण जगानं वैश्विक प्रणते म्हणून मान्यता दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगाचे महामानव आहेत. बुद्ध आणि धम्माच्या विचाराने, संस्कारानं ठासून भरलेला आंबेडकरवाद ही जगाची संपत्ती आहे. आंबेडकरवाद ही जगाची संपत्ती आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या तत्वावर आधारित मानवी समाजाची उभारणी व्हावी, स्थापना व्हावी. नैतिक मूल्याच्या आधारावर, समतेच्या, स्वातंत्र्याच्या, न्यायाच्या आधारावर जगाचं संचलन व्हावं असा संदेश आणि विचार सांगणारं तत्वज्ञान म्हणजे आंबेडकरवाद होय. आणि ही आंबेडकरवाद आता जगाची संपत्ती बनत आहे. आंबेडकरवादाने भारत नावाचा लोकशाही देश तयार झाला, परंतु या लोकशाही देशात आणि राष्ट्रामध्ये आंबेडकरवादाचा म्हणावा असा प्रभाव आणि राजकारण आणि चळवळ मात्र उभा राहिली नाही. काय शोकांतिका आहे बघा. ज्या आंबेडकरवादातून, आंबेडकरी चळवळीतून, आंबेडकरवादातून भारत नावाचं लोकशाही राष्ट्र आणि देश उभा राहिला, परंतु त्या भारत नावाच्या लोकशाही देशात मात्र आंबेडकरवाद मात्र भारतीय समाजानं पूर्ण स्वीकारला नाही. आंबेडकरवादाची या देशामध्ये प्रभावी राजकारण आणि चळवळ वाढलं नाही, ही एक खंत आहे. आणि जोपर्यंत आंबेडकरवादाचा प्रभाव वाढत नाही, जोपर्यंत आंबेडकरवाद ह्या देशानं स्वीकारत नाही, तोपर्यंत संविधान आणि लोकशाहीचं मूल्य कधीच यशस्वी होणार नाही. बुद्धिझम आणि आंबेडकरवाद हे जगाचं आकर्षण आहे. काय आंबेडकरवाद, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धिझम हे जगाचं आकर्षण बनत आहे. बुद्धिझम आणि आंबेडकरवाद हा जगाचा आशावाद होत आहे. म्हणून साधं उदाहरण या निमित्तानं सांगू इच्छितो की अमेरिकेतील एक 20-21 वर्षाची मुलगी तिथं BAचं शिक्षण घेत होते आणि तिचा शोध निबंध, लघु निबंधाचं नाव होतं आंबेडकरवाद आणि बुद्धिझम, आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी ती भारतात एकटीच आली. काय अमेरिकेतील 20-21 वर्षाची मुलगी, तरुणी, BA शिकलेली तरुणी भारतामध्ये एकटीच आली. तिचा लघु निबंध होता, लघु शोध निबंध होता. त्याचं नाव होतं आंबेडकरवाद आणि बुद्धिझम. तिचं नाव आहे क्लारी डोस्ते. ही मुलगी अमेरिकेतली 20-21 वर्षाची मुलगी भारतात आली, महाराष्ट्रात आली आणि तिला विचारलं की तुला बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल कसं माहीत, तुला बुद्ध धम्माबद्दल कसं माहीत? त्यावेळी तिनं दिलेलं उत्तर होतं की अमेरिकेतल्या सर्व विद्यापीठातील सर्व विद्यार्थ्यांना बुद्ध आणि बुद्ध धम्म आणि आंबेडकरवाद आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अमेरिकेमध्ये सर्व माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ महान होतेच, पण त्यांनी भगवान बुद्धांचा धम्म स्वीकारला, त्यांनी भारतात धम्मक्रांती केली, याचं आकर्षण अमेरिकेला आहे. भारतातील विद्यार्थ्यांना अमेरिकेचं आकर्षण आहे, पण अमेरिकेतील विद्यार्थ्यांना आंबेडकरवाद आणि बुद्धिझमचं आकर्षण आहे. का म्हणूनच मला वाटतं की आंबेडकरवाद ही जगाची संपत्ती आहे. आंबेडकरवाद हा जगाचा आशावाद आहे. बुद्धिझम आणि आंबेडकरवाद ही जगाचं आकर्षण ठरत आहे.